आज 28 जुलै भारतीय लष्कराने CRPFच्या सहकार्याने एक operation mahadev लॉन्च केलेला आहे. मित्रांनो, असल्या प्रकारचे ऑपरेशन तुम्हाला परीक्षेला विचारले जातात, कोणती परीक्षा असू देत, तर काही वेळा भारतीय लष्कराने काही ऑपरेशन केलेले असतात, काही वेळा परराष्ट्र मंत्रालयाने केले असतील, काही वेळा अजून काही गोष्टी असतात, अजून काही मंत्रालय आहेत, अजून काही विभाग आहेत, त्याच्यामार्फत विविध ऑपरेशन जाहीर केले जातात. आता लक्षात ठेवायचं, स्पर्धा परीक्षेला जर असं ऑपरेशन विचारलं तर आपल्याला त्याचं उत्तर माहिती पाहिजे. म्हणूनच operation mahadev काय आहे आपण थोडक्यात मित्रांनो बघूया. लक्ष द्या सगळ्यांनी. 22 एप्रिलला जो पहलगाम हल्ला झाला होता सगळ्यांनाच माहिती आहे, तर त्या पहलगाम हल्ल्याच्या नंतर बरेचसे ऑपरेशन झाले, ऑपरेशन सिंदूर सुद्धा झालं. पण लक्षात ठेवायचं, हे operation mahadev विशेष का ठरतं, तर त्यासंबंधी भारतीय लष्कराने जम्मू काश्मीर पोलीस व CRPF यांच्या सहकार्याने दहशतवाद विरोधी ही मोहीम राबवलेली आहे. आत्ताच याची नुकतीच सुरुवात झालेली आहे. या मोहिमेद्वारे पहलगाम हल्ल्यातील मुख्य सूत्रधार व 3 दहशतवादी यांना यशस्वीपणे संपवण्यात आलेले आहे. मग operation mahadev म्हणजेच काय तुम्हाला परीक्षेला विचारलं जाईल. पुढे बघा, 28 जुलै म्हणजे आजच सशस्त्र दलाच्या जवानांनी या हल्ल्यातील मुख्य सूत्रधार, जो लष्कर तैयबाचा मुख्य सूत्रधार आहे तो कोण आहे, कमांडर हाशिम मुसा याला संपवलेला आहे. जम्मू काश्मीर मधील लिडवास या ठिकाणी या नागरी भागात चिनार कॉर्प्स, मित्रांनो एक लष्कराची आपली कॉर्प्स आहे, त्याचं नाव आहे चिनार कॉर्प्स, तर यांच्या सहकार्यानं ही कामगिरी पूर्ण केली.